नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना बुद्धिमत्ता हा एक आपला अनिवार्य आणि महत्त्वाचा विषय आहे. तर या बुद्धिमत्तेच्या अभ्यासामध्ये जे काही वेगवेगळे टॉपिक्स आहेत यामध्ये घड्याळ हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. तर आज आपण घड्याळ या टॉपिकबद्दल माहिती बघणार आहोत. तर घड्याळ या टॉपिकमध्ये घड्याळावरती वेगवेगळ्या अँगलमधून अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. तर आपण आज या ठिकाणी घड्याळ या घटकावरती प्रश्न बघणार आहोत. घड्याळामध्ये खूप वेगळे अँगल असल्या कारणामुळं पहिल्या अँगलमधून प्रश्न कसे विचारले जातात हे पाहणार आहोत. तर घड्याळ एक असं या ठिकाणी आपण नाव देऊया. तर पहिला अँगल काय आहे पहा, घड्याळातील तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामधला कोन, यांच्यातील कोन तर वेगवेगळ्या वेळी यांच्यामध्ये वेगवेगळ्या अंशाचे कोन होत असतात. तर हा एक्झॅक्ट कोन किती झालेला आहे हे आपल्याला कमीत कमी वेळात आणि अचूक सांगता आलं पाहिजे. आता पहा, समजा हे घड्याळ आहे आणि या घड्याळामध्ये 12, 9, 6 आणि 3, तर बरोबर 3 वाजता आपण 3 वरती तास काटा आणि 12 वरती मिनिट काटा असतो. अशा वेळेस आपण 3 वाजता करेक्ट 90 अंशाचा कोन झालेला आहे हे बघता क्षणी सांगू शकतो. परंतु 3 वाजून 12 मिनिटे झालेली आहे असं जर वेळ दिला तर तुम्हाला किती अंशाचा कोन झालेला आहे हे सांगता येणं जवळजवळ अतिशय अवघड आहे गोष्ट. समजा या ठिकाणी मिनिट काटा आहे तो 12 मिनिटे झाली असेल तर या ठिकाणी कुठेतरी आलेला असेल आणि हा मिनिट काटा 12 मिनिटे पुढे सरकत असताना तास काटा थोडा कमी ना पडून पुढे सरकलेला असेल, पण एक्झॅक्ट नेमकं मिनिट काटा तास काटा कुठे गेलेला आहे हे आपल्याला सांगता येत नसल्या कारणामुळं या दोन्ही काट्यामध्ये किती अंशाचा कोन झालेला आहे हे तुम्हाला एक्झॅक्ट जसं 3 वाजता 90 अंशाचा कोन झालेला आहे तसं 3 वाजून 12 मिनिटांनी किती अंशाचा कोन होईल हे अचूक उत्तर तुम्हाला सांगता येणं अवघड आहे. परंतु वेगळ्या पद्धतीनं जर तुम्ही एका विशिष्ट सूत्राचा वापर जर केला तर हेही उत्तर नव्हे, कितीही वाजता किती अंशाचा कोन होतो हे आपल्याला अचूक आणि कमीत कमी वेळामध्ये सांगता येतं. तर हे कसं सांगितलं जातं हे आज आपण अभ्यास करणार आहोत. तर घड्याळामध्ये किती का वाजलेले असणार, एक सूत्र आहे, या सूत्राचा जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला कितीही वाजता किती अंशाचा कोन होतो हे सांगता येतं. तर 30 गुणिले तास वजा 11/2 गुणिले मिनिटे या सूत्राचा वापर करून तुम्ही घड्याळामध्ये किती अंशाचा कोन आहे हे एक्झॅक्ट आणि करेक्ट सांगू शकता. आता पहा, आपण वेगवेगळे प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासूया. तर प्रत्येक प्रश्न हा वेगळा आहे, प्रत्येक प्रश्न वेगळा आहे. तुम्ही केअरफुली सगळे प्रश्न नोट करा आणि त्यामध्ये काय डिफरंट आहे, काय डिफरन्स आहे हे अभ्यासून करूया. आता सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा एकदम सोपं आणि ह्या सूत्राचा जसा तसा वापर करता येईल असं एक गणित पाहूया. 2 वाजून 4 मिनिटे झालेली असताना घड्याळामध्ये किती अंशाचा कोन होईल हा प्रश्न विचारला. तर स्ट्रेट फॉरवर्ड हा तुम्ही फॉर्म्युला वापरू शकता. 2 वाजून 30 सूत्रातून तसं तसं वापरा. तास इथं 2 तास झाले, 2 वापरा, वजा 11/2 आणि मिनिटे आहेत 4, ती तशीच वापरा. बस या सूत्राचा तुम्ही जर वापर केला आणि जे उत्तर मिळतंय ते तुम्हाला लगेच उत्तर काढता येईल. 30 दुने 60 झालं आणि बे दोन्ही 4, 11 दुने 22, तर या ठिकाणी 60 वजा 22 तर 38 अंशाचा कोन तुम्हाला दोन्ही काट्यामध्ये झालेला आहे आणि हे उत्तर बरोबर आहे. पहा, तुम्हाला त्या घड्याळात चित्र काढायची गरज नाही. तास काटा कुठं आहे, मिनिट काटा कुठं आहे, 4 मिनिटं पुढे आली तर तास काटा किती पुढे गेलेला आहे, या गोष्टीचं काही विचार करायची गरज नाही. या सूत्राचा वापर केला की तुम्हाला याचं उत्तर मिळून जाईल. आता प्रत्येक वेळेस इतकं इझी गणित असेल असं नाही, थोडंसं कॉम्प्लिकेशन पुढच्या गणितामध्ये आहे. तर त्यावेळेस तुम्ही काय विचार करायचा, 2 वाजून 20 मिनिटे झालेली आहेत, त्यावेळेस घड्याळाच्या तास काटा मिनिट काट्यामध्ये किती अंशाचा कोन आहे हे सूत्र वापरायचं आहे आपल्याला. 30 गुणिले तास आहे 2 वजा 11/2 गुणिले मिनिटे आहेत 20. कॅल्क्युलेशन करूया. 30 दुने 60 आणि या ठिकाणी 11 10 110, याची जर वजाबाकी केली तर वजा 50 वजाबाकी आली. तर पहा, घड्याळाच्या दोन काट्यामध्ये जो काही कोन तयार झालेला आहे तो कोन मायनसमध्ये कधीच नसतो. तर उत्तरामध्ये तुम्हाला मायनस हा पर्याय सापडणार नाही. मग अशा वेळेस तुम्ही हे मायनस चिन्ह नाही असं समजायचं आणि ते प्लसच आहे असं जर समजलं तर तास काटा आणि मिनिट काट्यामध्ये 50 अंशाचा कोन आहे. बस, फक्त मायनस आलं तर ते मायनस नाही असं समजलं की तुम्हाला उत्तर मिळून जातं. आता तिसरं गणित बघूया. याच्यात पण थोडीशी वेगळं काहीतरी निर्माण होतं, त्यावेळेस काय विचार करायचा. तर घड्याळामध्ये आता 11 वाजून 10 मिनिटे झालेली आहेत. या सूत्राचा वापर करायचा. 30 गुणिले 11 वजा 11/2 गुणिले मिनिटे आहेत 10. कॅल्क्युलेशन करूया. 11 3 33, 330 वजा 11 5 55. याची जर वजाबाकी आपण केली तर इथं 5 6 7 आणि 275, तर 275 अंशाचा कोन झालेला आपल्याला मिळून येईल. परंतु हा आकडा तुम्हाला पर्यायामध्ये सापडणार नाही, कारण 180 अंशापेक्षा दोन काट्यामध्ये मोठा कोन झालेला आपल्याला दिसत नाही. जर हा पर्याय उत्तरामध्ये असेल तर जरूर लिहा, परंतु 180च्या आतच सगळे पर्याय असतील तर तुम्हाला मात्र याचं रूपांतरण करून पाहावं लागेल. ज्यावेळेस उत्तर 180 पेक्षा मोठं उत्तर येतं त्यावेळेस ही व्हॅल्यू 360 मधून वजा करून घ्या आणि जे काही उत्तर येईल ते त्याचं उत्तर असतं. 5 8 आणि 0. तर घड्याळाच्या दोन काट्यामध्ये 275 अंशाचा कोन होत असेल तर त्यावेळेस तुम्ही 85 हे उत्तर लिहिणं गरजेचं आहे. तर पहा, या ठिकाणी जर उत्तर मायनस आलं तर ते प्लसमध्ये लिहा, 180 पेक्षा मोठं आलं तर ते 360 मधून वजा करून लिहा. अशा दोन गोष्टी मी सांगितल्या होत्या. इथं तुम्हाला काहीच करायची गरज पडलेली नव्हती, डायरेक्ट उत्तर मिळालं होतं. आता आणखीन बघूया काय काय क्वेश्चन कसे कसे विचारले जातात ते. ज्या वेळेस घड्याळामध्ये 1 वाजून 50 मिनिटे झालेली आहेत असा वेळ दिलेला आहे, त्यावेळेस तुम्ही हे सूत्र वापरायचं आहे. 30 गुणिले तास आहेत 1 वजा 11/2 गुणिले मिनिटे आहेत 50. तर या ठिकाणी 25, तर 30 वजा 25 एके 25, 2 75 आलं, 275 उत्तर आलं. आता यांची वजाबाकी जर केली आपण तर आपल्याला 5, त्यानंतर 4 आणि 2, 245. परंतु हे उत्तर आहे ते मायनस, कारण 275 हे मायनस मधून ही प्लस संख्या वजा केली, मायनस 245 हे उत्तर आलं. आता तुम्हाला हे उत्तर 180 पेक्षा मोठं पण आहे आणि ते मायनस पण आहे. अशा वेळेस तुम्हाला या वरच्या दोन्ही गोष्टी कराव्या लागतील. हे 360 मधून वजा करावं लागेल आणि मायनस आलेलं प्लस पण समजावं लागेल. लक्षात आलं? किंवा हे डायरेक्ट 360 मधून वजा केलं तर उत्तर प्लसमध्येच येईल, तो काय मायनस केलं 5 1 आणि 115 अंशाचं कोन तयार होईल. 115 अंश. उत्तर कोन कधी हा मायनसमध्ये लिहायचा नाही, लक्षात ठेवा. आणि 180 पेक्षा मोठा पण लिहायचा नाही. 180 पेक्षा मोठा आलं तर 360 मधून वजा करून घ्यायचं, मायनसमध्ये उत्तर आलं तर ते प्लसमध्ये म्हणून लिहायचं. आणखीन अजून काय प्रॉब्लेम येतात किंवा सिम्प्लिफिकेशन काय काय आपल्याला करता येते ते पाहूया. आता ह्या तीन गोष्टीची जर तुम्ही दखल घेतली तर तुम्हाला जवळजवळ सगळ्या प्रश्नाची उत्तरं कितीही वाजता कोण काढायला विचारलेलं असेल तर त्याचं उत्तर देता येईल. आता आणखीन काही उदाहरणं मी मुद्दाम घेतोय. 4 वाजता किती अंशाचा कोन होईल? 4 वाजता म्हणजे 4 वाजून 0 मिनिटे. जर करेक्ट एक्झॅक्ट वाजले असतील, काही मिनिटं झालेली नसतील, 3 वाजता, 5 वाजता, 7 वाजता, 8 वाजता किती अंशाचा कोन आहे हे जर विचारलं असेल तर तुम्हाला या सूत्रामध्ये मायनस चिन्हाच्या इकडच्या बाजूला आणि इकडच्या बाजूला असे दोन पार्ट आहेत पहा, मायनस चिन्हाच्या इकडच्या बाजूला, तर फक्त इकडचाच फक्त एवढा भागाचा जरी वापर केला तरी उत्तर काढता येतं. इकडच्या भागाचा वापर केला तरी, पूर्ण सूत्र वापरलं तरी सुद्धा उत्तर काढता येतच, परंतु विनाकारण कॅल्क्युलेशन वाढतं. हे एवढ्या हाफ पार्टवरून सुद्धा उत्तर काढता येतं. 4 वाजता हा पार्ट 0 मिनिटं झाले म्हणल्यावर इकडचा भाग लिहायचाच नाही. 30 गुणिले 4 बरोबर 30 चौक 20 असे 120 अंशाचा कोन तयार होईल. संपलं उत्तर. आता 8 वाजता किती अंशाचा कोन होईल? 8 वाजता म्हणजे 8 वाजून 0 मिनिटे. तर याही वेळेस तुम्हाला एवढ्याच हा फॉर्म्युलाचा वापर करून उत्तर काढता येईल. 30 गुणिले 8, 8 त्रिक 24, परंतु परत हे उत्तर 360 180 पेक्षा मोठं आलेलं आहे. याला 360 मधून वजा करून घ्या, 0 2 1, तर 120 अंशाचा कोन तुम्हाला दोन काट्यामध्ये झालेला आढळून येईल. संपला, काही अवघड नाहीये. त्यानंतर आणखीन काही प्रश्न मी घेणार आहोत, बघूया आपण. तर 12 वाजून काही मिनिटे झाली असतील, समजा 12 वाजून 10 मिनिटे झालेत, 12 वाजून 10 मिनिटे झालेली आहेत. यावेळेस दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन झालेला आहे हे जर शोधायचं असेल तर कसं शोधलं जाते पहा. तर तुम्हाला या फॉर्म्युल्यातील जो काही निम्मा हा पार्ट नंतरचा जो आहे एवढाच फॉर्म्युला वापरला तरी चालतो. ह्या फॉर्म्युलाचा वापर करायचा नाही. पूर्ण वाजले असेल तर एवढा फॉर्म्युला वापरा आणि 12 वाजून काही मिनिटं झाली असेल तर एवढा फॉर्म्युला वापरा. पूर्ण फॉर्म्युला वापरला तरी पण काही बिघडत नाही, परंतु कॅल्क्युलेशन विनाकारण वाढवून तुम्हाला उत्तर काढण्यापेक्षा मिनिमम कॅल्क्युलेशनवर उत्तर काढलेलं आपल्याला कधी पण फायदेशीर ठरणार आहे. आता पहा, 11/2 गुणिले मिनिटे एवढाच फॉर्म्युला या ठिकाणी सफिशियंट होतो. आता पहा, 12 वाजता तर हे तास इकडे गेल्यामुळे हे 12चा इथं वापरच करायचा नाही, फक्त मिनिटांचाच वापर करा. 11/2 गुणिले मिनिटे आहे 10, तर इथं 5, 11 5 55 संपलं. 12 वाजून 10 मिनिटांनी 55 अंशाचा कोन. This is the right answer, right answer, उत्तर बरोबर आहे. आणखीन आपण बघूया, 12 वाजून 50 मिनिटे अशा वेळेस किती अंशाचा कोन होईल याचा जर आपल्याला उत्तर काढायचं असेल तर एवढा हा फॉर्म्युला वापरा, कारण 12 वाजून काहीतरी मिनिटं झालेली आहेत. 11/2 गुणिले 50, तर या ठिकाणी आलं 25, 25 1 25, 2 25 75, 275 अंशाचा कोन. आता 275 अंशाचा कोन या ठिकाणी काय प्रॉब्लेम आला तर 180 अंशापेक्षा मोठा झालेला आहे कोन.
तर तुम्हाला हे 360 मधून वजा करून घ्यावं लागेल. 275 जर मायनस केलं तर 5 8 8 16 1 0, तर दोन काट्यामध्ये 85 अंशाचा कोन, that's all. तर तुम्हाला घड्याळाच्या दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन होतो यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं चित्र न काढता, घड्याळ न पाहता फक्त एवढा फॉर्म्युला वापरला तरी तुम्हाला त्या दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन आहे याचं उत्तर काढता येतं. ही सर्वच्या सर्व उदाहरणं जर तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट करून घेतली आणि त्यामध्ये काय करावं लागतं, थोडा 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 थोडासा विचार लक्षात ठेवायचा आहे, बाकी हे मेन फॉर्म्युला वापरायचं आहे, बाकी काही विशेष अवघड नाही आहे. तर हा झाला आपला घड्याळाचा पार्ट फर्स्ट. तर second part, third part, fourth part घड्याळाचे आपण स्टडी करणार आहोत. व्यवस्थित स्टडी करा. याच्यामध्ये जर तुम्हाला काही शंका असेल, प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जरूर मला कॉमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर प्रश्न विचारा. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तसा मला कळवा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ करताना मला तुम्हाला आणखीन चांगल्या प्रकारे करता येईल. तर आज आपण थांबूया या ठिकाणी.